Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं kitchen cleaning. So kitchen cleaning नाही म्हणता येणार त्याला, ॲक्च्युली मी आज रॅक क्लीन करणार आहे. जेव्हा आपण महिन्याचा किराणा आणतो तेव्हा आपण डबे वगैरे तर पुसतच असतो, पण दरवेळेस आपण डबेच पुसून नाही ठेवू शकत, कारण कधीकधी त्याची डीप क्लिनिंगही करावी लागते. आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तर घाईगडबडीने बरेचसे आपण त्याला हात लावत असतो आणि मग ते डाग तसेच पडून जातात. आणि जर ते वेळेवर पुसले नाही, वेळेवर आपण जर क्लीन केले नाही तर ते घट्ट बसून जातात आणि परत मग मुंग्या वगैरे जे होतात त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला ते सर्व जे आहे ते उन्हामध्ये वगैरे वाळू लावायला पाहिजे. तर त्याच निमित्ताने मी आज सर्व क्लीन वगैरे करून घेणार आहे. पण त्याआधी मी थोडा इथे नाश्ता करून घेत आहे, कारण जर आपण मग कामात लागलो तर मग जेवण वगैरे आपलं वेळेवर होत नाही आणि मग आपण लो फील करत असतो. तर मी इथे जे रात्रीची पोळी वगैरे जी उरलेली होती त्याचंच मी इथे नाश्ता बनवून घेत आहे. तर नाश्ता वगैरे माझा इथे म्हणजे बनवून जस्ट होतच आहे आणि सोबतच मी इथे जे काही म्हणजे पसारा वगैरे जो झाला होता तोही क्लीन करून घेत आहे. तर मी इथे पोळ्यांचे कुटके बनवून घेत आहे. तुमच्याकडे I think काय म्हणतात त्याला मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी इथे जो पोळ्या आहे त्या मिक्सरमधून जे आहे ते बारीक करून घेतलं होतं आणि थोडासा भातसुद्धा उरला होता तर तोसुद्धा मी ॲड करून घेतला, म्हणजे थोडा छान स्मूथ होतो आणि नरम होतो. अदरवाईज ते थोडं पोळ्या जे बनवलं ना कडक कडक वाटतं म्हणून. तर इथे माझा नाश्ता ऑलमोस्ट रेडी होत आहे. तर मी इथे डबे वगैरे जे आहे ते रिकामे करायला करून घेतले. शेवया वगैरे आहे त्या मी सर्व उन्हात वाळू लावून देत आहे. मी आत्ता आईकडे गेली होती तर आईने सुद्धा मला दिले होते. तर जे ग्रॉसरी वगैरे आहे ती मी एकाच डब्यामध्ये जे आहे ते भरून ठेवत असते. तर ते सुद्धा मी आता पूर्ण एका म्हणजे भांड्यात काढून ठेवून देणार आहे. आणि जे काही डाळी वगैरे आहे ते सर्वच जे आहे ते पूर्ण जर काढून आपण छान उन्हात वाळू लावून ठेवलं तर जे झुरळं मुंग्या वगैरे जे लागतात ते जे आहे ना ते सर्व निघून जातात. तर ओटासुद्धा मी रिकामा करत आहे, कारण जेव्हा ते डबे वगैरे मी काढेल तर थोडी प्लेस हवी असते आणि मग आपल्याला क्लिनिंगसुद्धा करायची आहे त्यामुळे. तर सर्वच मी इथे वस्तू उचलून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी रॅक पूर्ण रिकामी जी आहे ते केलेली आहे आणि बराचसा ओट्यावर पसारा होऊन गेलेला आहे.
तर मी चण्याची डाळ जी आहे ना ते माझं काही लक्षच नव्हतं. तर इथे बरेचसे तुम्ही बघू शकता, याला सोंडे म्हणतात आमच्याकडे, तर ते झाले आहे. तर मी गाळणीने जे आहे ना ते गाळून घेत आहे इथे, म्हणजे पटकन निघतात आणि उन्हात थोडा वेळ वाळू लावून ठेवणार आहे, म्हणजे ते जे आहे ते पूर्णच मग निघून जाणार. तर तुम्ही बघू शकता इथे गॅलरीमध्ये मी जे आहे ते सर्वच व्यवस्थित मस्त असं वाळू लावून दिले आहे. तोपर्यंत जे आहे डबे वगैरे ते माझे रिकामेही झालेच आहे आणि मी आता ते पूर्ण क्लीन करून घेणार आहे. म्हणजे जोपर्यंत माझे डबे वगैरे सर्व क्लीन होते तोपर्यंत ते डाळी वगैरे जे आहे, शेव्या वगैरे ते वाळून जाईल. आणि मसाल्याचा डब्बासुद्धा मी इथे खाली करून घेत आहे, कारण त्यामध्ये सुद्धा म्हणजे जे आपण मसाले वगैरे घेत राहतो तर ते ते डब्यामध्ये सांडतच असते. तर त्यालासुद्धा वेळोवेळी क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आपण ओले कधी कधी बायचान्स काय होते, ओले हातसुद्धा लागूनच जातात. आणि जे रॅक आहे तिलासुद्धा मी आता व्यवस्थित पुसून घेणार आहे. मी फक्त रॅक क्लीन करणार आहे, कारण एकाच दिवशी जर सर्व करतो म्हटलं तर एवढं पॉसिबल नसते, कारण फक्त तेवढं जरी आपण काढतो म्हटलं तर बराच वेळ जाते, कारण एकच काम नसते. आता जर नाश्ता झाला त्याची म्हणजे भांडे असतात, आता रॅक क्लीन करणार आहे, डबे क्लीन करायची आहे, मग त्याचे पेपर वगैरे चेंज करत आहे, मग बरंचसं आपल्याला आणखी घरातली जी आहे ती अदर्स कामंसुद्धा असतेच. स्वयंपाक असतो, आपल्याला भांडे क्लीन करायची असते, पोछा असतो, कपडे असते. त्यामुळे खूप एकाच दिवशी जर करतो म्हटलं तर ते आपल्याच अंगावर येतं. म्हणून रोज रोज म्हणजे एक दिवसाआड दोन दिवसाआड जर तुम्ही थोडं थोडं जर एक एक काम केलं तरीही बरं असते, कारण जर रोज आपण जर पूर्णच करतो म्हटलं तर आपलीच तब्येत जी आहे ते खराब होत असते. तर मी ते जे रॅक आहे ते आधी झाडूनी वगैरे क्लीन करून घेतली, म्हणजे कधी कधी कॉक्रोचेस वगैरे किंवा जाळ्या वगैरे लागलेल्या असतात, तर ते मी सर्व आधी पहिले क्लीन करून घेतलं. आणि जे एक कपड्यानी आहे ओल्या ते पुसून घेत आहे. त्यानंतर मी जे डिशवॉशर आहे ते टाकून मी थोडं मग स्क्रबनी जे आहे ते क्लीन करून घेणार आहे. असं केल्याने काय होते, व्यवस्थित क्लीन होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता इथे मी इथे छान असं टाईल्स तिथे क्लीन करून घेत आहे. आणि आता मी एक स्क्रबर घेतलं आणि त्यावर थोडंसं जे हँडवॉश आहे, ॲक्च्युली हे मी डिशवॉशर नाही आहे, तर हँडवॉशने मी ते क्लीन करून घेत आहे. पटकन क्लीन होऊन जातं. जे काही तिथे तेलाचे डाग वगैरे म्हणजे पडलेले होते, मी कॅटली वगैरे कधी ठेवते, मसाल्याचे डबे ठेवत असते, तर काय होते तेल वगैरे आपण काढतो मग ते तेलाचे डाग वगैरे तिथे पडून जाते आणि मग ते कसं घट्ट होऊन जातात, मग ते एवढे इझिली कपड्यांनी रिमूव्ह होत नाही. त्यामुळे स्क्रबिंग करणं खूप गरजेचं असते. तर माझी रॅकसुद्धा क्लीन झालेली आहे पूर्ण. मला नंतर पेपर लावायचे आहे, मी थोडं ते वाळू देते म्हटलं, तर मी ते आता डबे वगैरे जे आहे ते क्लीन करून घेते तोपर्यंत. तर मी डबे क्लीन करण्यासाठी इथे निरमा म्हणजे डिटर्जंट आणि भैया पावडर जे आहे ते दोन्ही ॲड केलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड केलं, म्हणजे त्याने जे आहे ना पटापट क्लीन होऊन जाते जे काही डागं वगैरे आहे. तर मी आधी इथे मोठे जे डबे आहेत ते क्लीन करून घेणार आहे, कारण मोठे असल्यामुळे ते प्लेस जास्त म्हणजे गुंतून जाते त्यामध्ये आणि जर ते आधी आपण घासलं तर कसं पटकन जागा जी आहे ती रिकामीसुद्धा होऊन जाईल. आणि मी खूप असे घासून नाही ठेवत आहे, कारण जर ते ठेवलं तसंच घासून तर त्यावर आणखी डागं पडतील, कारण मग ते कपड्यांनी वगैरे मी आता पुसून घेणार नाही आहे, ते आधी मी उन्हामध्ये वाळू लावून ठेवणार आहे डबेसुद्धा आणि त्यानंतरच मी कपड्यांनी पुसून त्यामध्ये सामान भरणार आहे, कारण पुन्हा आपल्याला ते जे डबे आहे ते पुसून ठेवावंच लागते. आपण जेव्हा बाहेर उन्हामध्ये वगैरे वाळू लावतो तर थोडीफार धूळ जी आहे ते उडतच असते, गाड्या वगैरे कंटिन्यू चालू असते तर, आणि आमचं रोडवर घर असल्यामुळे सतत गाड्या जी आहे ते चालूच असतात. तर इथे मी नंतर प्लास्टिकचे डबेसुद्धा घासून घेत आहे. यांनाही काही कपड्यांनी अशी पुसायची गरज नाहीच आहे, कारण त्यावरसुद्धा तेवढे डागं वगैरे काही दिसत नाही आणि उन्हामध्ये जर आपण ते वाळू लावून दिले तर छान असे ते सोकूनही जातात लवकरच. त्यामुळे मी ते कपड्याने काही पुसून घेतले नाही. आणि जे डब्याचे झाकण वगैरे आहे ते इतके म्हणजे घाण झालेले होते, कारण आपण कसेही हात लावत असतो तर ते काही एवढ्या इझिली रिमूव्ह होत नव्हतं घासल्यानंतरही. तर मी काय केलं, एक जर ब्रश असते आपले जुने वगैरे काही, त्याने जे आहे ते आपण क्लीन करू शकतो, त्या आतमधली जे काही राहते माती किंवा धूळ डस्ट जे असते, तर मी ते ब्रशनीच क्लीन करून घेत आहे. तर इथे डबे वगैरे झाले माझे घासून आणि आता मी इथे जे आहे पेपर जे आहे ते लावून घेत आहे. तर मी आधी इथे पूर्ण असं म्हणजे बघितलं की किती लागते म्हणून त्याच्यासाठी, तर साईज वगैरे, पण तो छोटा होऊन गेला तर मी तो दुसरीकडे यूज करून घेईल. आणि आता मी दुसरं कट केलं आणि ते लावून घेत आहे सेलोटेपने. तर ॲक्च्युली इथे जे आहे ते माझ्याकडे ट्रान्सपरंट सेलोटेप नव्हती, तर मी तिथे ब्लॅक सेलोटेप यूज केली, पण तुम्ही ट्रान्सपरंटच यूज करा, कारण ही जी आहे ना ते काही वेळानंतर निघून जाते. आता माझ्याकडे सध्या अवेलेबल नव्हती म्हणून मी ती यूज केली. तर तुम्ही जी आहे ना ट्रान्सपरंटच यूज करायला हवी, कारण ते जे आहे ते मग निघून जाते आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही. आणि इथेसुद्धा मी आधी पेपर लावला नव्हता आधी, तर ते खूप खराब झालं होतं आणि मग मला जास्तच ते क्लीन करावं लागलं, म्हणून आता मी इथेसुद्धा जो पहिले मी पेपर कापला होता तो मी इथे लावून घेत आहे. आणि याला स्टिक इथे म्हणजे सेलोटेप यासाठी नाही लावत आहे, कारण ती ब्लॅक आहे आणि मग ती दिसूनसुद्धा पडते, म्हणून मी ते तेवढं पोर्शन कट करून घेतलं. आणि एकदा असं पूर्ण जे ओटा आहे माझा तो पूर्ण जे आहे ते मी साफ करून घेत आहे, कारण कंटिन्यू तिथे मी उभी वगैरे झाली होती तर पायाचे वगैरे डागं पडले होते. आणि तुम्ही इथे बघू शकता हे माझं जे कोरपाट बेलनचं जे आहे ना ऑर्गनायझर, हे मी मीशोवरून बोलवलेलं होतं. खूप छान आहे हे, खूप स्ट्रॉंग क्वालिटी आहे. मी म्हणजे याची लिंक जर मिळेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि क्लीन करायलासुद्धा चांगलं आहे, काही असं म्हणजे त्याचं पॉलिशिंग वगैरे जात नाही. आणि मी कधी कधी पोळ्या वगैरे झाल्यानंतर लगेच ते जे आहे तावा ते ठेवते, पण त्याला काहीही म्हणजे असं डॅमेज वगैरे काहीही झालं नाही आहे. खूप स्ट्रॉंग क्वालिटी आहे, अफोर्डेबल आहे. तर तुम्हीसुद्धा परचेस करू शकता. सोबतच मी इथे कोरपाट बेलन वगैरे सगळं क्लीन करून ठेवत आहे. आपण जर एक काम काढतो म्हटलं तरीही भरपूरशी अशी मेहनत करावी लागते. तर मला आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, तर मी आधी अंघोळ वगैरे करून घेते पोछा वगैरे मारल्यानंतर, आणि स्वयंपाक वगैरे करणार आहे. त्यानंतर मी डबे वगैरे भरून घेईल. तर हे जे डबे आहे ते तिखटाचे डबे आहे, ते आधीच मी क्लीन वगैरे करून ठेवले होते, म्हणून मी इथे फक्त कपड्याने पुसून ठेवून देत आहे. तर सो गाईज, असं होतं हे क्लिनिंग माझं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईकही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर हे सर्व जे आहे ते मी उन्हामध्ये वाळू लावलं होतं आणि सर्व वाळून झाल्यानंतर आता मी ते भरूनसुद्धा घेणार आहे. तर मी आधी ते कपड्यांनी पुसले नव्हते, म्हणून मी आता पुसून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे इवन फक्त रॅक क्लीन केली तरीही पूर्ण दिवस जो आहे तो आपला कामामध्ये जात असतो. त्यामुळे पूर्णच असं kitchen क्लीन करायचं असल्यामुळे सर्वच काही आपल्याला काढायची गरज नाही आहे, तुम्ही एक एक सुद्धा करू शकता. कारण जर आपण एकाच दिवशी सर्व करतो म्हटलं तर आपलीच तब्येत खराब होत असते आणि मग जे काही आपल्याला करायचं आहे ते सुद्धा होत नाही. तर चला भेटूया पुन्हा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसह, तोपर्यंत मस्त मजा. तर फक्त रॅक क्लीन केली आणि माझा अख्खा दिवस या कामामध्ये गेला, कारण ते डबे रिकामे करणं, मग त्याला क्लीन करणं, वाळू लावणं आणि पुन्हा वगैरे भरणं आणि मग बरीचशी कामं जी असते ती आपल्याला अदर्स असते. आणि एकटं जेव्हा आपण असतो ना तेव्हा तर आपल्यावर स्वतः एकट्यावर भरपूर लोड येत असतो. म्हणून रोज जी आहे तुम्ही थोडी थोडी क्लिनिंग करू शकता. एकाच दिवशी जर आपण पूर्ण करतो म्हटलं तर आपली तब्येतही खराब होऊ शकते आणि जेवढं मग आपल्याला काम करायचं ते सुद्धा होत नाही. तर मी ते ग्रोसरी जे आहे ते सुद्धा भरून घेतली, शेव्या वगैरे, आणि पूर्ण जो किराणा सामान आहे तो सुद्धा भरून ठेवून देत आहे. इथे मसाल्याच्या डब्याला मी सुद्धा कागद लावून घेतलं, कारण जर आपण त्यावर पेपर ठेवला नाही तर मग ते मसाले जे आहे ते पूर्ण मिक्स होऊन जातात. तर माझे डबे वगैरे सुद्धा इथे मी मस्त रॅकमध्ये लावून घेतले आणि हे जे खायच्या वस्तू वगैरे असते ते मी सेपरेट एका डब्यामध्ये ठेवत असते. तर चला भेटूया पुन्हा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसह, तोपर्यंत मजेत राहा.